शांतिरूपे नोहे कोणाचा वाईट वाढवी महत्व वडिलाचे. मुलगा कसा असावा? वडिलांचं महत्व वाढवणारा असावा. हो, अरे एखादा मुलगा रस्त्यानं चालला तर लोकांनी म्हणावं काय लेकरू आहे. अरे बापाची ओळख लेकरावरून व्हावी. हे अमुक अमुक तुम्हाला माहित नाहीत कुणाचे आहेत, हे आपल्या रितेश महाराजाचे वडील. समजायचं वाढवी महत्व वडिलाचे आहे का? आजचा दिवस 2 मिनिटं लक्ष द्या, थोडा आवाज. अशी सुंदर वास्तुशांती घराची भला मोठा कार्यक्रम ठेवल्याला, पण ज्या बापानं रात्रंदिवस दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करावी, आयुष्य दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करण्यात गेलं, रात्रंदिवस कष्ट केले, लेकरांना शिकवलं, तेच लेकरं बापाच्या कष्टाची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून क्लास 1 अधिकारी झाले आहे का? क्लास 1 अधिकारी झाला मुलगा. 2 वर्षामध्ये गावाकडे त्या मुलाने बंगला बांधला. झोपडं होतं, झोपडं बंगला बांधला. त्या बंगल्याची वास्तुशांती कार्यक्रम ठेवला आहे का? कार्यक्रम ठेवल्यानंतर सगळं गाव जेवायला यायचं, पण ज्या बापाने ज्याच्या शेतामध्ये आयुष्यभर काम केलं सालगडी म्हणून, त्या मालकाला पत्रिका द्यायचा विसरून गेला आहे का? पण शेवटची पंगत चालू असताना दारामध्ये गाडी आली, गाडी पांढरी शुभ्र गाडी. त्या गाडीतून पांढऱ्या शुभ्र कापडाचा काळी टोपी घातलेला 80-85 वर्षाचा म्हातारा शेठजी मारवाडी समाजाचा. बापाचं लक्ष गेलं, बापरे, हा तर माझा अन्नदाता आहे, याच्याकडेच मी जन्मभर काम केलं, मी न सांगता माझा अन्नदाता आला. आनंद वाटला, डोळ्याला धारा लागल्या, पळतच गेले, शेठजीच्या पायावर नतमस्तक झाला बाप ऐका आणि सांगितलं, शेठजी कार्य व्यापामुळे तुम्हाला निमंत्रण देण्याचं विसरलो मी, पण तुमचं केवढं मोठं अंतकरण आहे, तुम्ही न सांगता गरीबाच्या कार्यक्रमाला आलात. त्या शेठजीने सांगितलं, अरे तू मी काय वेगळा आहोत?
खांद्यावर हात ठेवला. त्या बापानं शेठजीला घरात आणलं आणि सांगितलं, बा शेठजी, माझ्या लेकराचं वैभव बघा, लेकराचं. वरच्या मजल्यावर नेलं, हे हॉल आहे, हे बेडरूम आहे, हे किचन आहे. असं करता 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 त्या शेठजीने सांगितलं, रामभाऊ झोपडं होतं झोपडं, काय वैभव प्राप्त झालं. त्या बापाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि बापानं सांगितलं, शेठजी यात माझं काही नाही हो, हे सगळं माझ्या लेकराचं आहे, लेकराचं, लेकराचं हो. कुठेही लेकरू ते काय खुर्ची बसल्याला बोलवलं आहे का? बाळू इकडे ये रे राजा, हे आपले अन्नदाते आहेत, यांच्याकडे आयुष्य गेलं माझं, पाया पड पाया. त्या लेकरानं शेठजीच्या पाया पडल्या, शेठजीनं पाठीवरून हात टाकला आणि सांगितलं, राजा अरे तुझ्या बापाचे दिवस बघितले रे, पण काय तू कष्ट केले, आज बापाचा पांग फेडला, दुःखाचे दिवस सुखात रूपांतर केलं, केवढं मोठं वैभव प्राप्त केलं. त्यावेळेला त्या लेकराच्या डोळ्याला धारा लागल्या आणि बाबुराव मामा त्या मुलाने उत्तर दिलं, शेठजी यात माझं काही नसून ही सगळी पुण्याई माझ्या बापाची आहे का, माझ्या बापाची आहे का. याला म्हणायचं वाढवी महत्व वडिलाचे आहे का. आणि असं जर केलं तर तुकोबाराय म्हणतात, सर्व आश्रमामध्ये सर्वात श्रेष्ठ आश्रम कोणता असेल तर तो गृहस्थ आश्रम आहे. कारण जरी झाला संन्यासी पण माध्यानासी सर्व आश्रमाला सांभाळणारा, जगवणारा, पोसणारा आश्रम हा गृहस्थ आश्रम आहे.
मध्यान्ह तोंडवास.
फक्त गृहस्थ आश्रमात राहणाऱ्याने कसं वागावं हे तुकोबारायांनी या अभंगात सांगितलंय. फळ हा वा तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ. वा वा उत्तमाची गती तो एक पावे,
उत्तमाची गती
तुका म्हणे हेची कुंत जोडूनिया धन उत्तम व्यवहारे हेची, परोपकार नेने परनिंदा परस्त्रिया सदा बहिणी माया हेची, भूतदया गायी पशुचे का पालन तानेल्या जीवन वना माझी हेची आश्रमाचे फळ वाढवी महत्व वडिलाचे हेची आश्रमाचे फळ. एवढं परमपदवर वैराग्याचे. वैराग्य म्हणजे त्या धनाविषयी आसक्ती न ठेवणे आणि जिवंत असताना सत्पात्री दान धर्म करणे आणि जीवनाचं सोनं करून घेणे. ऐका, म्हणून उत्तम व्यवहाराने मिळवलेली ही धनातून इमारत उभी झाली आणि त्या इमारतीच्या निमित्ताने आजचा कीर्तन सोहळा आहे. ज्ञानदान, अन्नदान. अन्नदान करता आलं असतं, पण ते अन्नदान पवित्र करण्यासाठी हरिकीर्तनाची गरज आहे. कारण पवित्र ते अन्न हरी चिंतनी भोजन. म्हणून आज या पावडे परिवाराने सुंदर असा सोहळा घडवून आणला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतोच. पण या परिवाराच्या निमंत्रणाला मान देऊन तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप, पावडे परिवाराची आप्तइष्ट मित्रमंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. बोलता बोलता चुकीचा शब्द निघाला असेल, बुद्धीचा दोष, जे काही योग्य वाटलं ते माझे गुरुवर्य रामानाचार्य रामरावजी महाराज नागपूरकर बाबा यांचं आहे, त्यांच्या चरणी अर्पण करतो. एक छोटीशी सूचना आहे. जसं आज आमच्या रितेश महाराजाला घर प्राप्त झालं, मी बोलून गेलो, आमचे रितेश महाराज भाग्यवान आहेत, त्यांना कीर्तन सुरू व्हायच्या आधी घर मिळालं. आम्हाला आजपर्यंत भटकत फिरावं लागलं, तेव्हा कुठं 10 बाय 10चं घर मिळालं बरं का बाबूराव मामा. ते येत्या 22 तारखेला गंगाखेडमध्ये छोटंसं घर बांधलेलं आहे, त्याही घराची वास्तुशांती आहे. सकाळी 22 तारखेला 11 ते 1 या वेळामध्ये गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर बाबा आणि आपले गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर ही दोन कीर्तन होणार आहेत. या कार्यक्रमाचं निमंत्रण तुमचं लेकरू म्हणूनच तुम्हा सर्वांना नारदाच्या गादीहून देतोय. सर्वांनी उपस्थित राहावं सुगावकर मंडळी. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणजे आपले संघर्ष योद्धा, मराठ्यांचे क्रांतीसूर्य, ज्यांचं सध्या महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीपर्यंत वादळ आहे, वादळ आहे का, असे मनोज पाटील जरांगे सुद्धा उपस्थित येणार आहेत. पाटील त्यांची उपस्थिती आहे, आपणही यावं आणि आम्हा लेकराला आशीर्वाद द्यावा ही सर्वांना विनंती आहे. विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल जय जय
ज्ञानेश्वर
आ बोली ले ले पुरे वेगळे
करा.
क्षमा अपराध महाराज. हा नाही विचारिला अधिकार म्या आपला.
क्षमा अपराध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
क्षमा अपराध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उद्धार
उर्वारुकपणे ते सापडले ते.
आता उद्धार
तुका म्हणे भोग गेला निवारिला लागा.
आता उद्धार
हा करोनी आरती चक्रपाणी ओवाळती.
आता उद्धार
पहा पहा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज भ्रुवल नवस्त.
हा तुका वाहे टाळी उभा सन्निध.
आज भ्रुवल नवस्त धन्य.
आरती ज्ञानराजा महाकेवल तेजासे साधू संत म्हणून माझ्या आरती ज्ञानराज लोपले ज्ञान जगी हित कोणे पांडुरंगा.